आज मी तुम्हाला कांद्याची पात बनवून दाखवणार आहे. तर मी इथं कांद्याची पात चिरून घेतली आहे, जिरं घेतली आहे, मोहरी, मीठ, मिरची पावडर, तुरीची डाळ घेतली, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर आपण आता कांदा पात स्वच्छ धुवून घेऊया. तेल टाकूया एक पळी, जिरं, मोहरी, आता कांदा पात टाकून घेऊया. मिरची पावडर टाकूया, एक 4 चमचे टाकते, छोटा चमचा आहे, 5 चमचे. चवीप्रमाणे मीठ, तुरीची डाळ सांगितली का? तुरीची डाळ. आणि आता कूट टाक घालून घेऊया. आणि आता ह्याच्यावर एक 2 मिनटं झाकण ठेवून एक वाफ आणून घेऊया. तर बघा, एक 2 मिनटं वाफ आणून घेतली आपण. आणि आता हे सगळं टाकलेलं साहित्य आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया.
आणि 5 मिनटं शिजवून घेऊया भाजी. 10 मिनटं भाजी शिजवून घेतली कांद्याच्या पातीची. तर बघा, भाजी आपली शिजून तयार झाली आहे.